मौनी विद्यापीठ माजी संचालकांकडून 55 लाखांचा अपहार. चौकशी समितीचा ठपका, रक्कम भरण्याचे आदेश. अध्यक्ष आमदार सतेज पाटील, चेअरमन मधुकर देसाई व संचालक मंडळ कारवाई करणार काय? भुदरगड तालुक्याची शैक्षणिक पंढरी समजल्या जाणाऱ्या मौनी विद्यापीठ गारगोटी या विद्यापीठामध्ये माजी संचालक प्राचार्य RD Belekar यांनी तब्बल 55 लाखांचा अपहार केल्याचे उघडे झाले आहे. असा झाला आहे गैरव्यवहार. कंपाऊंड बांधकाम खर्च 31 लाख, इमारत बांधकाम खर्च 10 लाख, प्रवास खर्च 2.5 लाख, अतिथी खर्च 3.5 लाख, दौलत विद्या मंदिर हॉल बांधकाम खर्च 1.5 लाख, उर्वरित रक्कम इतर खर्चावर. प्राचार्य RD Belekar माजी संचालक ना खाऊंगा ना खाने दूंगा असा घोषा लावत स्वतः अतिशय शिस्तबद्ध असल्याचा आव्हानत होते. शिक्षकानेच गैरव्यवहार केल्याने भावी शिक्षकांनी कोणाचा आदर्श घ्यायचा असा प्रश्न निर्माण झाला आहे. 16 ऑगस्ट 2017 रोजी या प्राचार्यांना संचालक होण्याची संधी मिळाली. 26 सप्टेंबर 2022 पर्यंत ते संचालक म्हणून कार्यरत होते. कोरोना काळात मौनी विद्यापीठ संचालक यांनी प्रवास खर्चावर 2.5 लाख रुपये दाखवून लूट केली आहे. असे विद्यापीठमध्ये एवढ्या मोठ्या दर्जाचे अतिथी आले आहेत की त्यांच्यावर 3 लाख रुपये खर्च दाखवला आहे. 4 वर्षात प्रवास खर्च 5,28,000 रुपये केला आहे. ज्या संस्थेने भावी इंजिनियर तयार केले आहेत त्याच संस्थेमध्ये बांधकाम विभागात भ्रष्टाचार झाला आहे. 2017-18 मध्ये संरक्षण भिंत बांधण्यासाठी 30,71,000 खर्च दाखवला आहे. यातील 6,76,000 चेकने दिले, तर संस्थेच्या इंजिनिअरिंग याने मूल्यांकन 24 लाख केले आहे. इमारत बांधकामासाठी 81,27,000 रुपये खर्च केले आहेत. यातील 21,50,000 रोखीने दिले आहेत. साहित्य खरेदी आणि बांधकाम करण्यासाठी विविध पद्धतीचा अवलंब केला नसल्याचा ठपका ठेवला आहे. 6,62,000 अतिरिक्त खर्च झाला असल्याचा निर्वाळा मूल्यांकन करणाऱ्या इंजिनियरने दिला आहे. स्टॅम्पवर लिहून दिले आहे. ठेकेदाराची बिले देताना आर्थिक व्यवहार झाला आहे अशा चर्चा होत आहेत. यातील एका ठेकेदाराने संचालकांनी बिल काढण्यासाठी 10,000 रुपये मागणी केल्याचे 100 रुपयांच्या स्टॅम्पवर लिहून दिले आहे. सहयाद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.